नमस्कार मंडळी, वारी गणेशाची या आजच्या भागात बाप्पाच्या जन्माची अजून एक गोष्ट आपण ऐकणार आहोत. कदाचित ही गोष्ट तुम्ही लहानपणी ऐकलीही असेल. शिवपुराणानुसार एकदा माता पार्वती आंघोळीसाठी स्नानघरात जात होती. त्यावेळी ती तिथे एकटीच होती. स्नानाला जाण्यापूर्वी तिने आपल्या शरीराच्या मळाने एक लहानशा मुलाची मूर्ती बनवली आणि त्यात प्राण ओतले. त्या लहान मुलाचे नाव माता पार्वती यांनी गणेश असे ठेवले. तिने त्या पुत्राला सांगितलं की मी स्नानगृहात स्नान करण्यासाठी जात आहे आणि इथे कोणीही आले तरी त्याला आत पाठवू नकोस. असं सांगून पार्वती माता आत स्नानास निघून गेली. थोड्याच वेळाने तेथे भगवान शंकर आले. त्यांनी स्नानगृहात जाण्याचा प्रयत्न केला, पण ते आत जाताना पाहून द्वारापाशी थांबलेल्या या गणेशाने भगवान शंकरांना रोखले. तुम्ही आत जाऊ शकत नाही, आत माता आंघोळ करते, तिने आत कोणासही पाठवण्यास मनाई केली आहे. हे ऐकून भगवान शंकरांनी त्या लहान बालकाला, अरे मी माता पार्वतीचा पती असून मला आत जाऊ दे असे समजावण्याचा प्रयत्न केला, पण माता पार्वतीच्या आज्ञेपुढे त्याला काहीही महत्वाचे नव्हते. त्यांनी भगवान शंकराची वाट रोखून धरली. आपला असा अपमान त्यांना सहन झाला नाही आणि भगवान शंकर खूप संतापले. त्यांनी त्या बालकाचे शिर धडा वेगळे केले व ते आत निघून गेले. त्यांना स्नानगृहात आलेले पाहून माता पार्वती चिडली. ती भगवान शंकरांना म्हणाली, मी दरवाजापाशी एका बालकाला उभे केले आहे, त्याला मी कोणालाही आत पाठवू नको असे सांगितले होते. ते ऐकून भगवान शंकर म्हणाले, त्या बालकाला मी समजावून सांगितले, पण तो मला आतच येऊ देत नव्हता, त्यामुळे मी त्याचे शिर धडापासून वेगळे केले. हे ऐकून माता पार्वती चांगलीच संतापली. तिने रौद्र असे रूप धारण केले. तिने भगवान शंकराकडे जळजळीत कटाक्ष टाकला आणि आपल्या पुत्राला जिवंत करा, अन्यथा मी बाहेर येणार नाही असे सांगितले. तिने धारण केलेल्या या रौद्र रूपामुळे सारी सृष्टी दळमळू लागली. तिची समजूत घालण्यासाठी समस्त देवगण आले. भगवान शिव तिला समजावू लागले, पण तिने कोणाचेही ऐकले नाही. तिने पुत्र जिवंत करा असा हट्टच धरला. त्यामुळे भगवान शंकरांनी विष्णूकडे अशा मुलाचे शिर घेऊन या ज्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपली असेल असे सांगितले. भगवान विष्णूने गरुडाला हा आदेश दिला.
मुलाचे शिर शोधण्यासाठी गरुडाने संपूर्ण पृथ्वी पालथी घातली, पण त्याला कुणाचेच शिर सापडेना. शेवटी त्यांना एक हत्तीण दिसली, जी आपल्या पिल्लाकडे पाठ करून झोपली होती. त्या हत्तीणीच्या पिल्लाचे शिर घेऊन गरुड विष्णूकडे आले. विष्णूने ते शिर महादेवांना दिले आणि आपल्या शक्तीने महादेवाने ते शिर बालकाला लावले आणि बालकाला जिवंत केले. त्याला जिवंत झालेला पाहून पार्वती माता शांत झाली. इतकेच नाही तर पुन्हा जन्मलेल्या त्या लाडक्या बालकाला तिने खास आशीर्वाद दिले. अशा प्रकारे हा गणेश गजवदन झाला. त्यालाच गजानन असे रूप प्राप्त झाले. बोला Ganpati bappa morya.